Co powered by Techno.
Buldhana Vidhan Sabha शिवसेनेनं तब्बल सात वेळा लढवला, मात्र पाच वेळा या ठिकाणी शिवसेनेला यश आलंय. मात्र काही वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये दोन गट झाले. यावेळेला शिवसेना वर्सेस शिवसेना अशी परिस्थिती या बुलढाणा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते काय, अशी परिस्थिती सध्याची आहे. आपल्यासोबत स्वतः Jalindhar Budhwat आहेत, जे या बुलढाणा विधानसभेचे दावेदार आहेत आणि स्वतः निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. अ, Jalindhar Budhwatजी, आपलं टी व्ही नाईनमध्ये स्वागत आहे. अ, काय सांगाल, यावेळेला तुमची कशी मोर्चे बांधणी सुरू आहे, तुम्ही निवडणूक लढण्यासाठी तयार आहात?
निवडणूक लढण्यासाठी आम्ही केव्हाही सज्ज असतो, तयार असतो. निवडणूक ही गद्दार विरुद्ध इमानदार अशी ही निवडणूक बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची आहे. ज्या विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदाराला तीन वेळा अपक्ष उभं राहून विजय प्राप्त करताना आला, शेवटी उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षात येऊन शिवसेनेमध्येच खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आणि इथं पक्षात घेऊन त्यांना उमेदवारी दिली, आमदारकी मिळाली आणि ते आज सोडून गेले. त्यामुळं प्रचंड या मतदारसंघामध्ये नाराजीचा सूर आहे, प्रचंड या मतदारसंघात असंतोष आहे आणि आम्ही सज्ज आहे. आणि या मतदारसंघाचा मतदार हा शिवसेनेसोबत, उद्धव साहेबांच्या सोबत आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचाच उमेदवार या ठिकाणी विजय होणार, यात मात्र शंका नाही.
आणि अ, सर्वसमावेशक विचार केला तर अ, तुम्ही स्वतः निवडणूक लढण्यासाठी तयार आहात, तुम्ही इच्छुक आहात अशी अ, म-, माहिती मिळते, खरं काय कारण?
खरं तर तीस वर्षापासून शिवसेनेमध्ये मी काम करत असताना शाखा प्रमुख ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत आलो. शिवसेनेच्या फुटीनंतर खऱ्या अर्थाने उद्धवजींच्या पाठीशी उभं राहण्याचं काम प्राध्यापक नरेंद्र खेडेकर आणि मी या जिल्ह्यामध्ये उभं राहून संघटनेचं काम केलं आणि शिवसेनेचं संघटन या पद्धतीनं मजबूत केलं की हे गद्दार दोन आमदार, एक खासदार, एक माजी आमदार जरी पक्ष सोडून गेले असेल तरी शिवसेनेचा मतदार हा जागेवरच आहे. त्याचं उदाहरण म्हणजे सव्वीस अकरा दोन हजार बावीस मध्ये सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची पहिली सभा मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर जर मुंबईतून ते बाहेर पडले असतील मातोश्रीहून, तर ते मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यात चिखली या ठिकाणी आम्ही त्यांची सभा घेतली आणि त्या सभेमध्ये भूतोना भविष्य लाखाच्या वर लोक आलेत. त्या दिवशी आम्हाला कळलं की निवडून देणारे लोक जागेवर आहेत, निवडून आलेले लोक जरी गेले असतील तरी निवडून देणारे लोक जागेवर आहेत, मतदार हा शिवसेनेच्या जागेवरच आहेत, मतदार कुठेही गेला नाही. त्यामुळं बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेचाच उमेदवार या ठिकाणी विजय होणार, यात कुठेही शंका नाही.
तुम्ही पक्षाकडे उमेदवारी मागितली का, तुम्ही निवडणूक लढणार आहात का?
शंभर टक्के मी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे, मी पक्षाचा उमेदवार आहे. मी एकमेव या ठिकाणी दावेदार आहे, कारण अनेक लोक पक्षात सोडून गेले, पक्षातून जाऊन वापस आलेत. आजही या ठिकाणी बुलढाणा विधानसभे मतदारसंघात माझा खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीसलाच माझा दावा होता, पण ऐन वेळेवर संजय गायकवाडला मी जिल्हा प्रमुख असताना पक्षात घेतलं. खासदारांनी त्यांना पक्षात घेऊन मला गाफील ठेवून कोरा एबी फॉर्म आणला आणि कोरा एबी फॉर्म त्यांच्या हाती दिला आणि पक्षाला सांगितलं की मी या दोघांनाच बसवलं, समजवलं आणि गायकवाडची दोघांचं एकमत झालं. पण हे सगळं सपशेल खोटं होतं. पण तरी आम्ही सन्माननीय पक्षप्रमुखाचा आदेश, पक्षाने दिलेला उमेदवार जो आहे तो शिरसावत मानून आम्ही त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला माझी उमेदवारी जरी कटली तरी मी त्या ठिकाणी ताकदीनं काम केलं, खिशातले पैसे खर्च करून काम केलं. सन्माननीय संजय गायकवाडला त्या ठिकाणी निवडून आणलं, परंतु ते पक्ष सोडून गेल्यानंतर आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने पक्षाला उभारी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जालिंदर बुधवत जिल्हा प्रमुख म्हणून मी केलं. खासदार आमदार गेल्यानंतर या बुलढाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नावावर लढलो. या ठिकाणी आमदारा खासदाराच्या विरोधात या बाजार समितीमध्ये शिवसेनेचा सभापती जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी तिसऱ्यांदा बाजार समिती सभापती होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला. खऱ्या अर्थाने ही शिवसेनेची आणि इमानदारीची, निष्ठेची ही किंमत आहे.
पण आता सध्याची परिस्थिती पाहिली तर महाविकास आघाडीमध्ये तुमचा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हा पक्ष आहे. महाविकास आघाडी सुद्धा म्हणजे काँग्रेस सुद्धा या बुलढाणा विधानसभेवरती दावा करते. कसं पाहता तुम्ही याकडे?
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याचा दावा करण्याचा अधिकार आहे. काँग्रेसचे आमदार या ठिकाणी होते, राष्ट्रवादीचं सुद्धा या ठिकाणी मागणी आहे. शिवसेनेचा अधिकार किंवा शिवसेनेचा हक्क यामुळे आहे की नव्वद ते पंच्याण्णव, पंच्याण्णव ते नव्याण्णव, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, नऊ ते चौदा, एकोणीस ते चोवीस या ठिकाणी सात वेळा शिवसेनेने ही जागा लढली. सात पैकी पाच वेळा आम्ही या ठिकाणी विजयी झालो. आणि महाविकास आघाडी झाल्यानंतर ज्या पक्षाची जागा आहे त्याच पक्षाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. भलाही ते आज कोणी गद्दार झाला असेल, कोणी सोडून गेला असेल, काही गेला असेल, तरी ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पक्षाकडेच आहे. या ठिकाणी शिवसेनेचाच आमदार होता, त्यामुळं ही जागा शिवसेनेला सुटणार त्याबद्दल आम्हाला कुठेही शंका नाही. मित्रपक्षांचा मागण्याचा अधिकार आहे, सगळेजण मागतील, परंतु महाविकास आघाडी म्हणून जेव्हा ही जागा ज्या कोण्या पक्षाला दिल्या जाईल त्या पक्षाची, त्या माणसाची उमेदवारी जी डिक्लेअर होईल ती सर्व तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊन या ठिकाणी एका दिलानं काम करतील, हा आमचा ठाम या ठिकाणी विश्वास आहे. आणि समोरच्या आमदाराचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही. हा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बांधलेला जंग आहे.
आणि जे शिवसेना फुटल्यानंतर दोन शिवसेना या ठिकाणी तयार झाले, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर आता जे विद्यमान आमदार आहेत संजय गायकवाड, हे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. ते मोठा विकासाचा दावा या ठिकाणी करतायत, मोठा गाजावाजा करताना या ठिकाणी दिसतात, मुख्यमंत्र्यांना आणतात, विविध मंत्री या ठिकाणी येतात, विकासाचा या ठिकाणी गवगाव करतात. काय वाटतं तुम्हाला त्या विकासाच्या मुद्द्यावरती तुम्हाला लोक निवडून देतील?
खरं तर तुम्ही म्हणता दोन शिवसेना झाले, दोन शिवसेना म्हणजे खरी शिवसेना ही आमचीच आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेची ही शिवसेना आहे, ती गद्दाराची सेना आहे. आणि तिकडे गेलेले लोक जर किती सांगत असले की आम्ही विकास केला, आम्ही पुतळे बसवले, आम्ही मुख्यमंत्र्याला आणलं, पुतळे बसवले तर त्यांनी काही उपकार नाही केले. बुलढाणा शहरामध्ये जे काही पुतळे बसवले हे बेचाळीस समाजाच्या लोकांनी स्वतःच्या पैशानं, स्वतःच्या घामानं देणगी देऊन या पुतळ्याचे पैसे जमा केलेले आहेत. आणि या पुतळ्याला बसवण्यासाठी जे सौंदर्यीकरणाची जागा उपलब्ध केली त्या जागेमध्ये लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. ज्या ठिकाणी पाच लाख रुपयाचं एस्टिमेट होतं तिथं पंचवीस पंचवीस लाख रुपये खर्च करून सौंदर्यीकरणाच्या नावाखाली शासनाचे पैसे आणले गेले, करोडो रुपये त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला. मी तर म्हणून सरकार आमचं आल्यानंतर या बुलढाणा नगरपालिकेचा सीओ हा तुम्हाला जेलमध्ये दिसल. बुलढाणा नगरपालिकेमध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला तेवढा भ्रष्टाचार या महाराष्ट्रात एकाही नगरपालिकेमध्ये झालेला नाही. या ठिकाणी निविदा होण्याच्या आधी कामं होतात, कामं होण्याच्या आधी बिलं होतात, नंतर टेंडरला दिल्या जातं. हा पांडे नावाचा सीओ या ठिकाणी तुम्हाला सांगतो दोन महिन्यामध्ये या ठिकाणी जेलमध्ये दिसल. या ठिकाणच्या समाजाच्या लोकांनी बसवलेले पुतळे कोणी नावी असल, वीस रुपयाचा दाढी करणाऱ्या माणसांना वर्गणी दिली, कोणी धोबी असल प्रेस करणाऱ्या माणसांना त्या ठिकाणी वर्गणी दिली. त्यामुळे हे जे काही पुतळे बसवले हे पुतळे त्याच्या समाजाच्या लोकांनी बसवले, ते आमदारांनी नाही बसवले. आमदाराचं त्यात काही योगदान नाही. आमदारांनी उलट या पुतळ्याच्या नावाखाली करोडो रुपयाचं कमिशन खाल्लं, करोडो रुपये त्या ठिकाणी भ्रष्टाचार केला, त्या पांडेनं पैसे खाल्ले. त्यामुळे या पुतळे बसवले म्हणजे विकास नाही. पुतळ्याबद्दल आम्हाला आदर आहे, पुतळ्याबद्दल सगळ्या महामानवाचा आम्हालाही त्या ठिकाणी आदर्श वाटतो, परंतु पुतळे त्या क्वालिटीचे आहेत का? पुतळे हे दीर्घकाळ टिकणार आहेत का? का जो पुतळा शिवाजी महाराजाचा पडला तसे पुतळे पडणार आहेत? प्लास्टिक फायबरचे पुतळे या ठिकाणी आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्याला आणायचं घाई घाई म्हणजे काहीतरी धंदा करायचा, आणि या मुख्यमंत्र्याला धंदाच काय हो? उठले की चालले बुलढाण्यात, उठले की चालले बुलढाण्यात. दोन दोन दिवस मुख्यमंत्री या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन दोनशे लोकांच्या बैठका घेतल्या मुख्यमंत्र्यांना. या मुख्यमंत्री पदाची गनिमा जर कोणी गमावली असेल आतापर्यंत त्या एकनाथ शिंदेने गमावली. मुख्यमंत्री पदाला जी काही गनिमा असते, जे काही स्टेटस असतं ते. आणि या बुलढाणा मतदारसंघात विकास झाला म्हणतात तर विकास आम्ही मशाल यात्रेच्या माध्यमातून एकशे एकावन्न गावामध्ये आम्ही फिरलो.
मोताळा तालुक्यात सव्वाशे किलोमीटरचा बुलढाणा तालुक्यात आम्ही प्रवास केला. एकाही गावामध्ये रस्ते पूर्ण नाहीत, शेतरस्ते नाहीत, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था नाही, शाळेच्या सुविधा नाही, शाळेंना पिण्याच्या पाण्याच्या सुविधा नाही, आरोग्य सुविधा नाही आणि विकास म्हणतात. मला ग्रामीण भागात यांना आमदारांना नेऊन दाखव की या गावामध्ये एखादं ठोस काम झालं काय, हा प्रोजेक्ट उभा झाला का, या ठिकाणी या लोकांना रोजगार मिळाला, या ठिकाणची एम I D C बखास आहे, या ठिकाणी तालुक्यात जलसिंचन सिंचनाची पाण्याची कुठली सुविधा नाही. या सगळ्या फक्त भपाऱ्या मारल्या जातात आणि चिवत्या म्हणायला जातात. आम्ही आजच जिल्हा परिषदेच्या सीओला निवेदन दिलं, शासन लाडकी बहीण ही योजना ती योजना ती योजना. अरे गोरगरिबाचे पोरं त्या शाळेमध्ये शिकतात, आदिवासीचे मुलं शिकतात, मागासवर्गीयाचे मुलं शिकतात, शेतमजुराचे मुलं शिकतात. या शाळेतल्या विद्यार्थ्यांना तीनशे रुपयाचा ड्रेस देण्यासाठी मुख्याध्यापकाकडे पैसे यायचे पहिले. तो मुख्याध्यापक त्या तीनशे रुपयात काही पैसे टाकून त्या शाळेचं सत्र सुरू झाल्याबरोबर विद्यार्थ्यांना ड्रेस द्यायचा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळेंना ड्रेस पोचले नाही, शाळेचं सत्र अर्ध संपत आलं, स्वातंत्र्य दिन उलटून गेला तरी हे सरकार गरीब विद्यार्थ्यांना ड्रेस देऊ शकले नाही. या सरकारचं या ठिकाणी शर्मिनी नाक खाली गेलेली आहे.
तुम्ही तुम्हाला जर का समजा पक्षाने उमेदवारी या ठिकाणी दिली, कुठले कुठले मुद्दे घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही मतदारासमोर जाणार आहात?
या मतदारसंघामध्ये ग्रामीण भागातील रस्ते, शेतरस्ते, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शाळेमध्ये मूलभूत सुविधा, घरकुलाच्या योजना असतील, अनेक योजना आम्हाला तर ग्रामीण भागात फिरताना लोकांना ज्या ज्या काही समस्या सांगितल्या ह्या समस्याचा डोंगर घेऊनच आम्ही खऱ्या अर्थाने या जिल्हाधिकारी कार्यालयावर एक मोठा आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी काढला आणि ग्रामीण भागात आणि बुलढाणा शहरामध्ये खूप काही कामं या ठिकाणी अजून करणं बाकी आहे. खऱ्या अर्थाने विकासाची कामं या ठिकाणी झालीच नाही. या ठिकाणी वैयक्तिक विकास झाला, जवळच्या लोकांचा झाला, मतदारसंघाचा किंवा सामान्य लोकांचा विकास झाला नाही.
सध्याचे जे आमदार आहेत संजय गायकवाड हे सुद्धा या ठिकाणी उमेदवारी त्यांना जवळपास या ठिकाणी निश्चित मानली जाते. तुमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं तुम्ही सुद्धा इच्छुक आहात. काय वाटतं की भविष्यामध्ये म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये शिवसेना व्हर्सेस शिवसेना असं चित्र पाहायला मिळेल?
शिवसेना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उमेदवार जो कोणी असेल, मी असेल किंवा आमचे पक्षप्रमुख जो कोणी उमेदवार देतील तो उमेदवारच या ठिकाणी विजयी होणार. या ठिकाणी कोणी जरी सांगत असलं की पंचवीस वर्ष मी आमदार आहे, माझं कोणीच वाकडं करू शकत नाही, खऱ्या अर्थाने इंदिरा गांधीला सुद्धा लोकांनी या ठिकाणी पाडलेलं आहे. कोणी अमरपट्टा घालून आलेलं नाही, त्यामुळे कोणी असं भरमात राहू नये की बा मीच या ठिकाणी आहे. या ठिकाणी जेव्हा बुलढाणा मतदारसंघात तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा इतिहास पाहायचा असेल तर या सत्तर वर्षामध्ये बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आजपर्यंत लगातार कोणी आमदार कंटिन्यू निवडून आला नाही. एकच आमदार या ठिकाणी अपवादात्मक दुसऱ्यांदा आमदार झाला, पण तेही ब्रेक नंतर झाला. म्हणून या बुलढाणा मतदारसंघाचा इतिहास आहे की आजपर्यंत एकदा निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्यांदा आमदार झालेला नाही. त्यामुळे याही आमदारांना या भरमात राहून की आमदार आपण आमदार होतो, हे विद्यमान आमदार हे तीन नंबरवर राहतील, हा या ठिकाणी माझा दावा आहे.
तुम्ही जर लढले तर तुम्हाला पूर्ण विश्वास आहे तुम्ही निवडून याल?
एक हजार एक टक्का या ठिकाणी मी बी उमेदवार असलो तरी या, या ठिकाणी फार मोठ्या मताने निवडून येणार.
नक्कीच. तर हे होते Jalindhar Budhwat, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख आहेत आणि यावेळेला म्हणजे विधानसभा मतदार विधानसभा जी येणार आहे त्या विधानसभेला ते निवडणूक या ठिकाणी लढणार आहेत, त्यांचा दावा सुद्धा आहे आणि शंभर टक्के म्हणजे या ठिकाणी ते विजयी मताने निवडून येणार असा दावा सुद्धा त्यांनी या ठिकाणी केला आहे. कॅमेरामन नीरज देशमुखसह Ganesh Solanki, T V nine Marathi, Buldhana.
Co powered by Tecno.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.